हॅलो हॅलो हॅलो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सॉक्रेटिस यांच्या शिकवणींवर चर्चा केली होती. आज आपण सॉक्रेटिस यांचे शिष्य प्लॅटो यांच्याबद्दल बोलणार आहोत आणि त्यांच्या काही महत्त्वाच्या तत्त्वज्ञानावर नजर टाकणार आहोत. एक, the world of ideas, theory of forms, आदर्श स्वरूपांची संकल्पना. प्लॅटो म्हणायचे की आपण जे काही जगात पाहतो, अनुभवतो ते खरं नाही, ते केवळ एक छाया आहे. खरं आणि परिपूर्ण जग कुठेतरी दुसरीकडे आहे, ज्याला आपण फक्त कल्पनेत पाहू शकतो. उदाहरण पाहूया. तुमचं एक परफेक्ट नातं असावं, परफेक्ट फ्रेंडशिप, परफेक्ट रिलेशनशिप ह्याची कल्पना तुम्ही मनात नक्कीच करत असाल. पण तुमचं खरंखुरं नातं त्या कल्पनेसारखं असतं का? बहुधा नाही. प्लॅटो म्हणायचे की ज्याला तुम्ही परफेक्ट म्हणता ती एक कल्पना आहे, एक फॉर्म आहे आणि आज जे नातं तुमच्याकडे आहे ती केवळ त्या परफेक्ट फॉर्मची एक छाया आहे. म्हणजे जरी तुमचा जोडीदार किंवा मित्र-मैत्रीण परफेक्ट वाटत नसले तरी तुमच्या मनात जो आदर्श आहे तो खरा फॉर्म कुठेतरी अस्तित्वात आहे आणि आपण आयुष्यभर त्या आदर्श फॉर्मच्या शोधात असतो. दोन, the ट्रीपार्टाईट सोल, मानवी आत्म्याचे तीन भाग. प्लॅटो यांच्या मते मानव आत्म्याचे तीन भाग असतात. एक, रिझन, विचारशक्ती. दोन, स्पिरिट, मनोबल आणि भावना. तीन, ॲपेटाईट, इच्छा आणि गरजा. ते म्हणायचे, जेव्हा विचारशक्ती बाकी दोघांवर नियंत्रण ठेवते तेव्हाच आयुष्य संतुलित होतं. तर उदाहरण पाहूया. करणला खूप गोड खायचं होतं, ही त्याची ॲपेटाईट झाली. पण त्याची एक्झाम जवळ आली आहे आणि तो चिंतेत आहे, ही त्याची स्पिरिट झाली. आता जर त्याने या भावना आणि इच्छा यांच्यावर संयम ठेवला आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं, म्हणजे रिझनने काम केलं, तर त्याला परीक्षेत नक्कीच यश मिळेल. प्लॅटो सांगतात, जो व्यक्ती आपल्या विचारशक्तीने इच्छा आणि भावनांवर नियंत्रण ठेवतो तोच खऱ्या अर्थाने संतुलित आणि यशस्वी आयुष्य जगतो. म्हणजे इथे करणने आपल्या ॲपेटाईटवरती लक्ष देऊन फक्त भावनांमध्ये वाहत जाऊन जर गोड खाल्लं असतं तर कदाचित त्याची तब्येत बिघडली असती आणि त्याच्या परीक्षेवर देखील परिणाम झाला असता. त्याने भावनांवर नियंत्रण ठेवत रिझन म्हणजेच परीक्षेत यश मिळवण्यासाठी काम केलं आणि त्या दिशेने अभ्यास केला, त्यामुळेच त्याला परीक्षेत यश मिळालं.
तीन. फिलॉसॉफर किंग, तत्वज्ञानी राजा. प्लेटो यांची तिसरी शिकवण अत्यंत महत्त्वाची आहे. राजा हा तत्वज्ञानी असावा. ते म्हणतात की समाजाचा नेता केवळ सत्ताधारी नको, तर तो शहाणा, न्यायी आणि लोकांचे भले करणारा असावा. चला एक उदाहरण पाहू. एखादं छोटं गाव आहे जिथे लोक शिक्षणापासून वंचित आहेत. त्या गावात रमेश नावाचा एक उच्च शिक्षित सजग व्यक्ती असतो. गावकरी त्याला त्याच्या शिक्षणामुळे नेता बनवतात. रमेश कोणताही स्वार्थ न ठेवता गावकऱ्यांना शिक्षित करतो, विचार देतो आणि गाव हळूहळू प्रगती करू लागतं. यातून प्लेटो यांचं स्पष्ट मत पुढे येतं. नेते तेच असावेत जे फक्त सत्तेचा उपभोग न करता लोकांच्या उन्नतीसाठी काम करतात. ते विचार करतात, समजून घेतात आणि समाजाला योग्य दिशा दाखवतात. तर थोडक्यात प्लेटो यांच्या तत्वज्ञानाची एक झलक म्हणजे एक, थिअरी ऑफ फॉर्म्स, खरं परिपूर्ण अस्तित्व आपल्या कल्पनेच्या पलीकडे असतं. दोन, ट्रिपार्टाईट सोल, विचार, भावना आणि इच्छा यांच्यात समतोल राखणं आवश्यक आहे. तीन, फिलॉसॉफर किंग, समाजाचा नेता तत्वज्ञानी, नीतिमान आणि विवेकी असावा. ह्या शिकवणी तुम्ही तुमच्या आयुष्यात उतरवल्या तर विचारांमध्ये स्पष्टता येईल, निर्णयांमध्ये समतोल राहील आणि तुम्ही स्वतःचं नेतृत्व करू शकाल. आणखी अशाच विचारप्रवर्तक शिकवणीसाठी पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत विचार करा, आत्मपरीक्षण करा आणि उत्तम बना. Bye bye.